नमस्कार मंडळी, मी अशोक बोभाटे आपलं पुन्हा एकदा या ठिकाणी स्वागत करतोय. आता आपण मुंबईच्या शिवाजी पार्क म्हणजे अर्थात दादर येथील शिवाजी पार्क मैदानावरती या ठिकाणी आपण उपस्थित आहोत. मुंबई उपनगर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय मंगलप्रभाजी लोढासाहेब यांच्या संकल्पनेतून हा जो क्रीडा महाकुंभमेळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे त्या संदर्भातील आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. एकूणच त्यांची याबद्दलची संकल्पना काय आहे, हा खेळ किंवा इथं त्यांनी या ठिकाणी देशी खेळांना जास्त प्राधान्य दिलेलं आहे आणि अशा रीतीने देशी खेळांना प्राधान्य देत असताना शासनाच्या माध्यमातून हा खेळ आणि हे सगळेच खेळ आणखीन कसे पुढे नेता येतील याबद्दल त्यांच्या काही संकल्पना असू शकतील, आपण या ठिकाणी त्यांच्याकडून जाणून घेऊया. आणि या स्पर्धेविषयी एकूणच या उपक्रमाविषयी बाळ तोरसकर हे आपल्याला या ठिकाणी अधिक संबोधित करतील.
मुंबईभर आज क्रीडा महाकुंभ सुरू आहे. त्याची संकल्पना ज्यांनी राबवली असे मंगलप्रभातजी लोढा, जे कॅबिनेट मंत्री आहेत आणि मुंबई उपनगर शहरचे मुंबई उपनगराचे पालकमंत्री आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा महाकुंभ ही संकल्पना कशी सुचली?
आणि महाराष्ट्रासाठी नाही, पूर्ण देशासाठी पण एक अतिशय अभिमानाची गोष्ट आहे की छत्रपती शिवाजी महाराज जे राज्याभिषेकचे 350 वर्ष या वर्षी पूर्ण होत आहे. आता यावेळी आपण त्यांचे 350 वर्षामध्ये देशी खेळाचा महाकुंभ, छत्रपती शिवाजी महाराज देशी खेळ महाकुंभ असा मुंबई महानगरपालिका, मुंबईचे कलेक्टर आणि महाराष्ट्र सरकार तिघांनी एकत्र करून आयोजित केलेला आहे. त्यामध्ये 8 सांघिक खेळ आहे, 8 व्यक्तिगत खेळ आहे आणि 3 लाखपेक्षा जास्त मुला मुलींनी यामध्ये सहभाग घेतला आहे. अतिशय चांगला प्रतिसाद मुंबईकरांना आम्हाला मिळाला आहे.
सर, आज जर का बघितलं गेलं तर अख्ख्या संपूर्ण मुंबईभर वेगवेगळ्या विभागांमध्ये ही स्पर्धा सुरू आहे आणि आपण ही स्पर्धा जी सुरू केलेली आहे त्याच्यामध्ये आपले काही पारंपरिक खेळ आहेत, त्याच्याबरोबर खो खो, कबड्डी, मल्लखांब यासारख्या सुद्धा मॅरेथॉन यासारख्या स्पर्धा आहेत, तर त्याबद्दल आपण काय म्हणाल आणि त्याला कसा प्रतिसाद मिळतोय?
मी पूर्वी पण सांगितला ना, भूतो ना भविष्य तो विश्वविक्रमी रेकॉर्ड असे म्हणा 3 लाखपेक्षा जास्त लोकांनी यामध्ये आपली एंट्री रजिस्टर केलेली आहे. नंतर आम्हाला रजिस्टर बंद करावी लागली. 22 मैदानामध्ये खेळ होत आहे. जवळजवळ 25 दिवस हा कार्यक्रम चालणार आहे. आता माननीय मुख्यमंत्रीजींनी यांच्या उद्घाटन जंबुरी मैदानमध्ये केला होता 26 जानेवारीला आणि परत 20 फरवरीला मालवणीमध्ये माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे हस्ते यांच्या पुरस्कार वितरण होणार आहे. त्यामध्ये सर्व जे काही आपले पद्मश्री पुरस्कार विजेते, जे काही देशी खेळाचे ज्यांचे मुळे देशी खेळ आज यापर्यंत पोहोचले आहे, त्याने सर्वांना मी तिथे आमंत्रित करणार आहे.
परंतु त्याबरोबर मला हे विचारायचं की भविष्यात ह्याचं प्रयोजन आणि आयोजन कशा प्रकारे भव्य दिव्य असणार आहे?
हा सुरुवात आहे. सुरुवाती वर्षामध्ये आपण बघू शकता इथे लंगडीचा खेळ सुरू आहे, मुलामुली भाग घेत आहे, दर्शक पण आहे. शिवाजी पार्कच्या पवित्र मैदान आहे. पूर्ण आज एकच दिवशी 60 ठिकाणी असे विभिन्न मुंबईमध्ये खेळ सुरू आहे, देशी खेळ. क्रीडा भारती या संस्थाने यामुळे पुढाकार घेतला होता आणि सर्व कार्यक्रमामध्ये जे नियोजन संयोजनच्या कार्य आहे त्यामध्ये ते सर्वांच्या साठी कोऑर्डिनेट करत आहे.
या महाकुंभमेळ्याच्या निमित्तानं आता या ठिकाणी लंगडीचा हा या ठिकाणी सामना खेळवला जातोय. 14 वर्षाखालील मुलांचा हा संघ आहे. दोन शाळांमध्ये अतिशय चांगल्या रीतीने खेळ होताना आपल्याला पाहायला मिळेल. श्री बन्सीधर अग्रवाल शाळा आणि काणेनगर उपरा मराठी शाळा या दोन संघांमध्ये आता हा सामना खेळवला जातो. शिक्षिका मीनाक्षी मॅडम यांच्याकडून आपण या स्पर्धेविषयी आणि त्यांच्या या संघाविषयी आपण माहिती जाणून घेऊया. मॅडम, मला सांगा की या संघाची जडणघडण आपण कशा रीतीने केलीत किंवा हा संघ आपण कसा उभा केला?
बच्चों को रेगुलर ट्रेनिंग दे करके हमारे पीटी टीचर्स उनको रोज़ ट्रेन करते हैं. इसके लिए आफ्टर स्कूल उनका आधे घंटे का सेशन होता है जिसमें उनको खेलने की सुविधा दी जाती है. अंडर 14, अंडर 17 की टीम बना करके उनको कॉम्पिटिटिव एग्ज़ाम कंपटीशन के लिए तैयार करते हैं ताकि बच्चों में कॉम्पिटिटिव स्पिरिट आए और अपने भारतीय खेलों के प्रति उनकी रुचि बढ़े. इसलिए लंगड़ी जैसे खेल, कबड्डी जैसे खेल, खो खो जैसे खेल हमारे स्कूल में रेगुलरली खिलाए जाते हैं उनको.
खूप छान उपक्रम आपला आहे, आपल्याला आम्ही शुभेच्छा या ठिकाणी देतो. या महाकुंभ मेळ्याच्या निमित्ताने पुन्हा आपण या ठिकाणी संपर्क साधतोय आणि चर्चा करतोय. चंदा जाधव, मुंबई महापालिकेच्या उपायुक्त, यांच्याशी आपण या ठिकाणी चर्चा करूया आणि त्यांच्याकडून आता आपण या एकूणच उपक्रमामध्ये महापालिकेचं योगदान काय आहे याविषयी आपण त्यांच्याकडून समजून घेऊया. मॅडम, मला सांगा, हा जो मंत्री महोदयाने आपल्याला मगाशी सांगितलं की हा महाकुंभमेळा आपण आयोजित करत असताना या ठिकाणी हा खेळ म्हणजे सगळे त्यामध्ये लंगडी असतील, कबड्डी असेल, खो खो असेल, हे सगळेच खेळ आता महाराष्ट्रामध्ये याच्या स्पर्धा आणखीन आयोजित करायच्या आहेत. सुरुवात तर तुमच्यापासून झालेली आहे, मुंबई महानगरपालिकेपासून. यामध्ये महानगरपालिकेचं योगदान हे कशा रीतीने राहिलेलं आहे?
मुंबई महानगरपालिका नेहमीच नवीन नवीन उपक्रम राबवत असते आणि पूर्ण महाराष्ट्रासाठी ते एक मार्गदर्शक ठरतं. तशाच पद्धतीने हे मुंबईचे महानगरपालिकेमध्ये आता पारंपरिक खेळ आपण सुरू केलेले आहेत आणि ह्या खेळांचं पूर्ण नियोजन हे मुंबई महानगरपालिकेचं शिक्षण विभाग करत आहे. त्याच्यामुळे त्या मुलांना एकत्र आणणं, त्यांना घेऊन जाणं, त्यांच्याकडून ते खेळ करून घेणं, ह्या सगळ्या बाबतीमधलं जे नियोजन आहे ते मुंबई महानगरपालिका करत आहे.
त्याच्या आधी बऱ्याच बैठका झाल्या, त्याच्यावर चर्चा झाली, शिक्षकांशी चर्चा झाली, शिक्षणाधिकारी आणि शिक्षक यांनी मिळून हा उपक्रम राबवायचं ठरवलं. त्याच्यामध्ये मग असं ठरलं की आपण हे सगळे जर खेळ घ्यायचे असतील तर कुठले कुठले खेळ असेल याच्यापासून सगळी सुरुवात झाली आणि त्याच्याप्रमाणे मग जे आपण सगळे जे पारंपरिक खेळ आहेत, शिवाजी महाराजांनी त्या काळामध्ये जे काही खेळ घेतले होते त्यानुसार आपण हे पारंपरिक खेळ आपण निवडले गेले. त्याच्यातून सगळ्या शाळांच्या विद्यार्थ्यांची जे आमचे शारीरिक शिक्षणाचे जे शिक्षक आहेत त्यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या गटांची निवड झाली आणि त्याच्याप्रमाणे मग 26 जानेवारीला आपण ह्या कार्यक्रमाचं उद्घाटन केलं.
आता मला एक सांगा की या ठिकाणी तसं आपण पाहिलं तर सगळ्यांनाच माहीत आहे की या खेळांचे संघ हे कित्येक शाळांमध्ये तर नाहीतच, परंतु ते संघ त्या शाळांनी तयार करावेत यासाठी आपण त्यांच्याकडून ही योजना कशा पद्धतीने राबवून घेत आहे?
आपण हे ह्या जे पारंपरिक खेळ आपण जे घेत आहोत, आतापर्यंत कधीच ह्या पद्धतीचा कार्यक्रम उपक्रम आपण राबवला नव्हता. महानगरपालिकेत काय पूर्ण मुंबईमध्येच आपण कधी कुठल्याही शाळेने असे उपक्रम राबवले नव्हते, परंतु पहिल्यांदाच आपण अशा पद्धतीने हे उपक्रम राबवतोय. त्याच्यामुळे थोडा वेळ लागला, पण हे गट आपण तयार करण्यासाठी आपण शिक्षकांनी खूप मेहनत घेतली आमच्या.
आपल्यासोबत आहेत राजेश कंकाळ, मनपा शिक्षण अधिकारी. आज जो हा क्रीडा महाकुंभ 26 जानेवारीपासून 19 नोव्हेंबरपर्यंत सुरू आहे, यामध्ये विविध स्पर्धा आणि विविध क्रीडा प्रकार जवळजवळ मुंबईतील 6 विभागांमध्ये आणि 22 मैदानांवर सुरू आहे. तर सर, आपल्या ज्या हे स्पर्धांमध्ये खो खो, लंगडी किंवा किंबहुना विटीदांडू, लगोरी यासारखे खेळ खेळल्यामुळे मनपा शाळेमध्ये काय फरक पडू शकतो?
पारंपरिक खेळ जे आहेत ते शिवाजी महाराजांच्या काळामध्ये निश्चितपणे खूप चांगल्या पद्धतीने खेळले जायचे आणि त्याच्यामुळे आपण पाहिलेलं आहे की मोठी मोठी युद्ध त्यांनी चांगल्या प्रकारे जिंकली. तसंच या सर्व महापालिकेच्या मुलांचं किंवा इतर सर्व विद्यार्थ्यांचं एक युद्ध सुरू आहे. या आजकालच्या धावपळीच्या जगामध्ये त्यांना जर सुदृढ शरीर असेल तर सुदृढ मन त्यांचं निर्माण होऊ शकतं आणि म्हणून या सुदृढतेसाठी आपण या सगळ्या वेगवेगळ्या स्पर्धा घेण्याचा निश्चय केलेला आहे. आणि या सगळ्या ज्या स्पर्धा आहेत या सगळ्या स्पर्धामध्ये आपण जर पाहिलं तर मुलांची अंगमेहनत जी आहे, धावपळ जी आहे, त्यांचे काटकता आहे, या सगळ्या गोष्टींना खूप महत्त्व असणार आहे. आणि या सगळ्या प्रोत्साहनातून आपली परंपरा, आपली माती याच्याशीही आपली मुलं जोडली जाणार आहेत. म्हणजे त्यांचं शरीर सुदृढ तर होईलच, पण त्यांचं मनसुद्धा समृद्ध करणाऱ्या या सगळ्या क्रीडा महाकुंभच्या स्पर्धा आहेत. याचा निश्चितपणे आमच्या सर्व विद्यार्थ्यांना खूप फायदा झालेला आहे.
नक्कीच आपण बघतोय की वेगवेगळ्या क्रीडा स्पर्धा ह्या संपूर्ण मुंबईभर चालू आहेत. एक क्रीडा जल्लोष सुरू आहे. आपले मनपाचे काही खेळाडू ऑलिम्पिक वारी किंवा राष्ट्रीय स्तरावर चमकताना फार कमी दिसतात, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
असं नाही आहे, आपले जे मनपाचे खेळाडू आहेत हे राष्ट्रीय पातळीपर्यंत गेलेले आहेत. कुस्तीमध्ये आपले खेळाडू जे आहेत ते खूप मोठ्या प्रमाणात खेळलेले आहेत. बॉक्सिंगमध्ये सुद्धा आमचे खेळाडू खूप चांगल्या पद्धतीनं आहेत. प्रत्येक ठिकाणी या सर्व खेळांसाठीच्या ज्या सुविधा लागतात, क्रीडा केंद्र लागतात, ते क्रीडा केंद्र आमच्याकडे उपलब्ध आहेत. बऱ्याचशा NGO आमच्याकडे येऊन त्याच्यासाठीचं कोचिंग करतायत. त्याच्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये निश्चितपणे हा जो आलेख आहे, ज्याच्यामध्ये आपण अगदी बोटावर मोजण्या एवढी का होईना, पण मुंबई महापालिकेच्या विद्यार्थ्यांची नावं आहेत जी राष्ट्रीय पातळीवर खेळली, ज्यांनी देशाचं प्रतिनिधित्व आंतरराष्ट्रीय पातळीवर केलं, अशी जी नावं आहेत त्याच्यामध्ये आणखीन आलेख हा चढता राहणार आहे याची आम्हाला निश्चित खात्री आहे. कारण हा महाकुंभ त्याच्यामध्ये त्या मुलांना आणखीन प्रोत्साहित करून खेळाकडे त्यांना आकर्षित करणार याबद्दल आम्हाला निश्चितपणे खात्री आहे.
आज आपण या ठिकाणी कोऑपरेटिव्ह बँक एम्प्लॉईज युनियनच्या वतीने कॅरम आणि बुद्धिबळ स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सहकारी बँकांमध्ये कार्यरत असणारी ही कोऑपरेटिव्ह बँक एम्प्लॉईज युनियन आपल्या कर्मचाऱ्यांसाठी, त्यांच्या न्याय हक्कांसाठी व्यवस्थापनाशी चर्चा करत असताना त्यांच्या वेतनासंदर्भातील किंवा इतर काही गोष्टींसाठी त्यांच्या न्याय मागण्यांसाठी कार्यरत आहेच, ती कामं ते करतच असतात. परंतु त्याचबरोबर त्या संस्थांमधील, त्या बँकांमधील, सहकारी बँकांमधील कर्मचाऱ्यांच्या कलागुणांना, क्रीडागुणांना वाव द्यावा आणि त्यासाठीच त्यांचे ते प्रयत्न सुरू असतात. आणि याच एक त्या त्यांच्या उपक्रमाचा भाग म्हणून या ठिकाणी त्यांनी आज या ठिकाणी कॅरम आणि बुद्धिबळ स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. या युनियनचे खजिनदार प्रमोद पार्टे यांच्याशी या विषयाशी आपण जाणून घेऊया. पार्टे साहेब, मला सांगा की या स्पर्धांचं यंदाचं हे कितवं वर्ष आहे, म्हणजे आपण सातत्याने आयोजन करताय?
या युनियनला आज 64 वर्ष झालेली आहेत. कोऑपरेटिव्ह बँक एम्प्लॉईज युनियन ही दरवर्षी या स्पर्धा भरवत असते. या स्पर्धाच भरवत नसते न हे करत नाही, तर इतर जे आहेत म्हणजे हळदी कुंकू समारंभ, महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ जानेवारी महिन्यामध्ये आम्ही करतो. तसंच क्रिकेट स्पर्धा आयोजित करतो. दुसरं आम्ही कबड्डी स्पर्धाही आमच्या सर्व या कोऑपरेटिव्ह बँक एम्प्लॉईज युनियनच्या माध्यमातून कबड्डी स्पर्धाही आयोजित करतो. आणि या स्पर्धा आम्ही दरवर्षी करतो. महिलांसाठी आणि पुरुषांसाठी कॅरम स्पर्धा, बुद्धिबळ स्पर्धा असतात. या स्पर्धेमध्ये एकूणच 110 सर्व स्पर्धकांनी भाग घेतलेला आहे आणि हे स्पर्धक अतिशय उत्साहानं या स्पर्धेत भाग घेतात. एक दिलाने एक मुखाने सगळ्यांची ओळखी होतात. खरं म्हणजे कोऑपरेटिव्ह बँक एम्प्लॉईज युनियनचे अध्यक्ष, माननीय अध्यक्ष अडसूळ साहेब, जे शिवसेना नेते आहेत, माजी खासदार आहेत, माजी केंद्रीय अर्थराज्यमंत्री आहेत. दुसरे आमचे सुनील साळवी साहेब आहेत, जे कार्याध्यक्ष आहेत युनियनचे, सरचिटणीस नरेंद्र सावंत आहेत. आज या मला अभिमान वाटतो आहे की कोऑपरेटिव्ह बँक एम्प्लॉईज युनियनसाठी आणि युनियनच्या माध्यमातून अडसूळ साहेब अनेक हे असे उपक्रम राबवत असतात. आमच्या या स्पर्धेमध्ये सतत जे कोकण मर्कंटाईल बँकेचे सोहेल मुकादम जे आहेत ते सतत 3 वर्ष या अंतिम फेरीत प्रवेश केलेला त्यांनी. तसंच दुसरे जे सिटी बँकेचे शिशिर खडपे जे आहेत तेही सतत अंतिम फेरीत येतात आणि दरवर्षी चांगला त्यांचा उत्साह बघितल्यानंतर इतरही त्यांचं प्रोत्साहन घेतात आणि अनेक आता इतर बँकांचेही जे स्पर्धक आहेत ते आपल्या ते तयारीत आहेत. महिलांमध्ये उषा कांबळे आणि संध्या बापेरकर म्हणून ज्या आहेत त्या महिलांमध्ये त्याही होता. पूर्वी अंजली पिसाळ म्हणून ज्या CKB बँकेच्या ज्या महिला होत्या त्या असायच्या. असे चांगले उपक्रम करत असतात. रक्तदान शिबिर आयोजित करते आपल्या या माध्यमातनं, कोऑपरेटिव्ह बँक एम्प्लॉईज युनियनच्या माध्यमातून आम्ही तर करोना काळामध्ये 3 वेळा रक्तदान शिबिर ह्या ठिकाणी आयोजित केलं होतं. तसंच यावर्षीही रक्तदान शिबिर माननीय शिवसेना प्रमुख त्यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी आम्ही इथे रक्तदान शिबिर आयोजित करतो. उत्साहाने लोक आमचे जे कर्मचारी जे आहेत, सभासद आहेत ते भाग घेतात. 300च्या वर म्हणजे स्पर्धा असते, त्याच्यामध्ये रक्तदान करण्यासाठी पण आमच्या ज्या कर्मचाऱ्यांची स्पर्धा असते आणि ते स्वतः येऊन ते उत्साहाने करतात दरवर्षी. तसंच थॅलेसेमिया रोगासाठी ज्या ज्या वेळेला KMच्या हॉस्पिटलला ज्यावेळेस म्हणजे गरज लागते त्या प्लेटलेटची, त्यावेळेलाही आमच्याकडे त्यांची मागणी असते. ज्या ज्या मुंबईतल्या अनेक ज्या रक्तपेढ्या आहेत त्या सातत्याने आमच्या संपर्कात असतात की तुम्ही कधीही रक्तदान शिबिर आयोजित करणार आहात म्हणून. दरवर्षी आमच्याकडे याच ह्याच्यातनं माध्यमातून वर्धापन दिन जो एप्रिल महिन्यामध्ये साजरा केला जातो त्या वर्धापन दिन सोहळ्याला अनेक आमचे जे होतकरू जे हौशी कलाकार जे आहेत तेही भाग घेतात. गेल्या वर्षी आम्ही त्या माध्यमातून म्हणजे जे आमचे सभासद जे आहेत त्यांनी स्वतःच्या कला जे ज्यांच्या ज्या कला आहेत त्या स्टेजवर सादर केल्या होत्या. मग गाणी असतील, लहान मुलांचे डान्स असतील, नृत्य असतील, ते सगळे सादर केले होते त्यांनी. वादक होते, वादक म्हणून आमच्या याच्यामध्ये बरेचसे ते वादक आहेत, त्या वादकांनीसुद्धा इथे आपली कला सादर केली होती. अशा पद्धतीने कोऑपरेटिव्ह बँक एम्प्लॉईज युनियनने गेली अनेक वर्ष ही आपले हे कार्यक्रम राबवत असते, गरजूंना मदत करत असते. बँकेलासुद्धा आमच्या युनियनने अनेक वेळा सहाय्य केले. म्हणजे करोना काळातसुद्धा ज्या ज्या वेळेला म्हणजे ते संकट आले, म्हणजे आर्थिक संकट अडचणीत होतो, त्या आर्थिक अडचणीचा कसा सामना करावा यासाठी आम्ही पगार कपात करून बँक कशी टिकेल यावर आमचा कटाक्ष असतो, साहेबांचा कटाक्ष असतो आणि अशा पद्धतीने ही कोऑपरेटिव्ह बँक एम्प्लॉईज युनियन मार्गक्रमण करीत आहे.
तर मला एक सांगा की या ठिकाणी या ज्या आपण स्पर्धा आयोजित केल्या आहेत, या सांघिक स्पर्धा याला आपल्याला म्हणता येईल की कशा पद्धतीने, म्हणजे ज्या बँकांचे खेळाडू या ठिकाणी सहभागी झालेत ते आपापल्या बँकेच्या वतीने संघ म्हणून उतरलेत की वैयक्तिक पातळीवर उतरले, आणि त्यांची नावं म्हणजे जे चांगले खेळाडू या ठिकाणी खेळत आहेत त्यांच्याविषयी आपण काय सांगू शकाल?
प्रत्येक बँकेचा संघ असा नाही आहे. आम्ही एकदा नोटीस काढल्यानंतर प्रत्येक बँकांचा जो संघटक सचिव असतो ती ती नोटीस सगळं सर्क्युलेट करतात आणि त्या माध्यमातून जे ज्यांना ज्यांना स्पर्धक जे आहेत, ज्यांना चांगल्या उत्तम खेळता येते ते लोक भाग घेतात आणि त्यांचा तसा तो बँकेचा सांघिक आम्ही समजतो की तो संघ आहे त्यांचा आणि ते भाग दरवर्षी ते भाग घेत असतात.
तसं पाहायला गेलं तर आपल्या युनियनची या सहकार क्षेत्रामध्ये, सहकारी बँकांमध्ये ताकद खूप चांगली आहे. आज आपण पाहायला गेलं तर खेळाडूंना खेळामध्ये आपलं करिअर घडवू शकतो का याबद्दल आज खूप खेळाडू साशंक आहेत. परंतु अशा खेळाडूंना जर वेगवेगळ्या ठिकाणी नोकऱ्या उपलब्ध झाल्या तर त्यांचं करिअर हे अतिशय चांगल्या रीतीने सुधारू शकतं, ते पुढे जाऊ शकतात, त्यांच्या कुटुंबाचा ते आधारस्तंभ ठरू शकतात. तर अशा खेळाडूंना, नामवंत खेळाडूंना आपण या वेगवेगळ्या बँकांमध्ये नोकऱ्या मिळाव्यात यासाठी काही प्रयत्न केलेत किंवा करत आहात का? काय सांगू शकाल याबद्दल?
अनेक बँकांमध्ये आज बघितलं तसं पाहायला गेलं तर MSC बँकेमध्ये सुहास कांबळी, अरुण केदार हे त्या त्यावेळेला होते. आजही मला वाटतं अनेक तिथे प्रशांत मोरे जे होते, आज ते RBIला आहेत, पण त्याच्या आधी त्यांनाही त्या बँकेमध्ये मागणी होती. पण बँक मला वाटतं बँकेने अनेक क्रिकेटमध्ये तर अनेक वर्ष मला वाटतं F डिव्हिजनला, H डिव्हिजनला खेळणारी आमच्या हे आहेत, म्हणजे म्युन्सिपल बँकेचा संघ आहे, MSC बँकेचा संघ आहे, जो आजही टाइम्स ऑफ इंडियामध्ये त्या टाइम शिल्डला खेळत असतात आणि सिलेक्शन त्यांचा स्पोर्ट्सचे हे बघूनसुद्धा केलं जातं. आपण जे सांगताय की तो आधार घराचा ह्या जे जे क्रिकेटपटू म्हणजे कोणी आपले क्रीडापटू आहेत त्यांना बँकेने खरं म्हणजे पुढे आणायला पाहिजे. हा आपला जो उद्देश आहे तो खरोखर उद्देश सगळ्या बँकांनी साध्य हे करायला पाहिजे आणि पुढे आणायला पाहिजे असं मला वाटतं.
करतो की आपण
आणि आता या ठिकाणी सुरू होतोय अमर हिंद मंडळ आयोजित डायनामिक खो खो स्पर्धेचा हा अंतिम सामना आणि या सामन्याचं धावतं समालोचन करतायत ॲडव्होकेट अरुण देशमुख.
मैदानात यायचं आहे. जोरदार टाळ्याने आपण या दोन्ही संघाचं स्वागत करूया. माहीम रुद्राज विरुद्ध.
अंतिम सामन्यास प्रारंभ होतोय. दोन्ही संघांना शुभेच्छा.
आणि सामन्याला सुरुवात झालेली आहे.
अमरिंद मंडळ.
8 क्रमांकाचा अक्षय दह्यंबेकर ऐन वेळेला थांबून पलटी दिली आणि मागे काढला. पंचांनी अत्यंत शांत डोक्याने संरक्षण करतोय. जोरदार आक्रमण आणि सहजगत्या बाद 11 क्रमांकाच्या माहीम वॉरियरच्या ओमकार मिरगळ यांनी हा पहिला गडी मिळवून दिलाय. अवघ्या 40 सेकंदामध्ये पहिला गडी टिपलेला आहे. 1 क्रमांकाचा संरक्षक रेंगाळलेला होता आदित्य टेमकर, मात्र माहीम वॉरियरला मायाला यश नाही.
आणि परत एकदा जोरदार आक्रमण त्याच्यावरती. आदित्य टेमकर संरक्षण करतोय आणि फाऊल काढल्यामुळे त्याला किंचित श्वास घ्यायला वेळ मिळालाय. स्तंभात मारायचा प्रयत्न, स्तंभात मारले तर 2 गुण आहेत. हे डोक्यात आदित्य टेमकर ठेवून नक्कीच असणार आहे, कारण अंतिम सामन्यापर्यंत पोहोचेस तर जवळपास 6 सामने आतापर्यंत दोन्ही संघांनी खेळलेले आहेत. 5 गटातील, एक उपांत्य आणि हा अंतिम सामना, असे हे 7वा सामना आहे. आणि सुंदररित्या झेप घेऊन बाद करण्यात यश.
आणि या डायनामिक खो खो स्पर्धेच्या निमित्तानं आपण आता चर्चा करणार आहोत जतिन टाकळे यांच्याशी. अमर हिंद संघाचे ते संयुक्त कार्यवाह आहेत. या स्पर्धेविषयी आणि एकूणच या उपक्रमाविषयी आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. जतीनजी, मला सांगा की ही स्पर्धा आपल्याला कशी काय सुचली?
सर, आपल्याकडे आता अल्टिमेट खो खो चालू आहे, अल्टिमेट प्रो लीग चालू आहे आणि अल्टिमेटच्या प्रो लीगमध्ये काही नियम जे इकडे चालू आहे, आपण जे का आता ह्या स्पर्धेला घेतले ते त्या माध्यमातून आपण थोडेसे ह्या स्पर्धेसाठी आपण वापरले. महत्त्वाचं तर सांगायचं झालं तर आमचे कैलासवासी रमेश वरळीकर सर यांच्या माध्यमातूनच ही स्पर्धेचा उदय आहे. म्हणजे 6चा खो खो हा त्यांच्यातूनच, त्यांच्या कल्पनेतूनच आलेला खो खो आहे.
कोणती स्पर्धा म्हटली की निधी हा त्यामध्ये कळीचा मुद्दा ठरतो. आपण या निधीकडे आपण कसं काय वळलात किंवा कसं काय तो उभा केला?
बरोबर बोलताय सर, कारण निधी हा महत्त्वाचा भाग आहे. आत्ताच्या पण स्पर्धेला बऱ्यापैकी निधी आमचा वापरला जाणार आहे आणि गेलेलाच आहे ऑलरेडी. त्याच्यामध्ये जो आम्ही प्रायोजकत्व जे आणलं, त्या प्रायोजकत्वातून काही अमाऊंट आम्हाला जमा करता आली, जे आम्हाला खेळाडूंपर्यंत पोचवता आली. आणि त्याच्यानंतर अमरिंद मंडळ ही एक अशी सामाजिक संस्था आहे जिकडे आपण खो खो, कबड्डी, कला, क्रीडा आणि सामाजिक क्षेत्रामध्ये आम्ही बऱ्यापैकी कामं करतो आणि आमचा एक फंड आम्ही त्यासाठी राखीव ठेवलेला आहे. तर तो फंड आम्ही ह्या क्रीडा क्षेत्रासाठी आम्ही वापरतो. ह्याच्या अगोदर, ह्या स्पर्धेच्या अगोदरच एक कबड्डीची स्टेट लेवलची स्पर्धा झाली आणि त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही बऱ्यापैकी म्हणजे क्रीडा विभागामध्ये हा फंड कसा युटिलाइज करता येईल त्या दृष्टीने ही एक स्पर्धा आम्ही ठेवली होती.
तर हे होते जतीन टाकळे, अमर हिंद मंडळाचे संयुक्त चिटणीस. आणि आता आपण चर्चा करणार आहोत या अमर हिंद खो खो डायनामिक स्पर्धेच्या निमित्तानं मैदान बचाव समितीचे प्रमुख श्री भास्कर सावंत यांच्याशी. खरं तर आपल्याला सर्वांना माहीत आहे की आज ही जी काही मैदानं आपल्याला मुंबईमध्ये उपलब्ध असलेली दिसत आहेत, यामध्ये भास्कर सावंत यांनी मैदान बचाव या योजनेतून खूप मैदानं आज या ठिकाणी वाचवली, टिकवली आणि ते टिकवण्यासाठी आजही धडपड करत आहेत. या स्पर्धेच्या निमित्ताने भास्कररावांना मी विचारेन की भास्करराव, या मैदानाबद्दल आपण काय सांगू शकाल?
हे मैदान म्हणजे हे खरं तर मैदान नाही आहे, पूर्वी ओपन थिएटर होतं.
हौसी नाटकाचे नाट्यप्रयोग इथं व्हायचे. पण एक आहे, जसं नाट्यशास्त्रात थिएटरला उंच भाग असा असतो, तो लेवल करून जेव्हा नाटकं नसतात तेव्हा ह्याचा मैदान म्हणून वापर व्हावा लागला आणि तो थिएटरपेक्षा, खुल्या नाट्यगृहापेक्षा मैदानाचा वापर अधिक व्हायला लागला.
मग त्या ठिकाणी आपण आता हे मैदान अशा रीतीने टिकवलं, परंतु या मैदानावरती होणाऱ्या इतर खेळांच्या ज्या स्पर्धा होतात, मग त्या खो खो असेल, कबड्डी असेल, त्याच्याविषयी आपण काय सांगाल?
इथे कॉम्पॅक्ट क्रीडांगण असल्यामुळे ज्या स्पर्धा होतात त्या आकर्षक होतात, रोमहर्षक होतात. याचं कारण असं आहे, कॉम्पॅक्ट आहे ग्राउंड, म्हणजे कबड्डीची 2 ग्राउंड बसू शकतात, लंगडीचं ग्राउंड होऊ शकतं आणि खो खोचं तर होतच होतं.
आणि पोलमध्ये बाद केलाय. अत्यंत अत्यंत महत्वाचा हा पोलचा गुण होता असं म्हणता येईल. आणि विकेट दिल्यामुळे सुधाकर राहुल नाराज. मात्र हा स्तंभातला गुण फार महत्वाचा ठरणार आहे. शांत डोक्याने यांनी अटॅक करणं गरजेचं. आता 1.5 मिनिटं, 1.5 मिनिटं अवघी शिल्लक. एक ड्रीम रन म्हणजे दुसरा ड्रीम रन मिळवलाय. आक्रमण चालू, संरक्षक थकलाय. अशा तऱ्हेने 6 मिनिटं झालेली आहेत. अजूनही संरक्षण करता दिसतोय आणि पोल ट्रॅकचा फाऊल. ही विकेट मारली, ही विकेट मारली तर ट्राय होण्याची शक्यता.
5 सेकंद शिल्लक. जोरदार अपील, जोरदार अपील.
आणि अशा रीतीने या स्पर्धेचा हा अंतिम सामना या ठिकाणी संपलेला आहे. माहीम वॉरियर्स हा संघ 1 गुणाने या ठिकाणी विजयी जाहीर झालेला आहे. या ठिकाणी आपण या माहीम वॉरियर्स संघाचा
चला सर्व संघांनी लाईनअप करून घ्यायचे आहे. साई संघ
चला साई संघ
कर्णधार आयुष
या
लवकर, उशीर झालेला आहे.
गुरम याच्याकडून आपण त्याची
लीगमध्ये
समोर
प्रतिक्रिया जाणून घेऊया.
ज्यांनी सहभाग घेतला त्या साई संघाने या ठिकाणी 5 मिनिटांमध्ये या लाईनअप करायचं आहे.
आयुष, मला सांग, सामना अत्यंत अटीतटीचा झालेला होता आणि तरीसुद्धा तुम्ही एका गुणाने या ठिकाणी विजयी झालात.
Matunga fighters, Worli finishers, Dadar Panthers, Parel Rudras, Lalbaug Spartans
या ठिकाणी तुम्ही काही वेगळी अशी आखणी केली होती का या सामन्यासाठी?
सोफ्यावरतील परिचय आपण काढतोय.
आणि माहीम वॉरियर्स.
आम्ही आत्तापर्यंत आमचे प्रशिक्षक सुधाकर राऊळ आणि सिद्विक भगत यांनी जास्त स्ट्रॅटर्जी लावली आणि आतापर्यंत आम्ही त्यांच्यामुळे जिंकत आलेलो आहे.
या ठिकाणी पारितोषिक वितरण सोहळ्याला या ठिकाणी सुरुवात
आणि
या ठिकाणी तुम्ही काही विशेष कौशल्य दाखवलं असं तुला सांगता येईल का?
होते. विजयी संघ माहीम वॉरियर्स यांचं अभिनंदन अमर हिंद मंडळाच्या वतीने आणि तमाम.
विशेष कौशल्य म्हणजे आमची स्ट्रॅटर्जीच होती. आम्ही मॅच म्हणजे मॅचचा स्कोअर बघत होतो आणि खेळत होतो.